चला, आले सर्व? चला, जे जे प्रेझेंट झाले, प्रेझेंट सर मेसेज टाईप करा. चला, प्रेझेंट सर मेसेज टाईप करा. श्रावणी अवचार आलेली आहे. आज लाईव्हची संख्या फक्त एक दाखवत आता, फक्त श्रावणी अवचार प्रेझेंट दाखवतोय. चला, आणखी कोण आता? चल, दोन झाली. प्रेझेंट सर दाखवा. आचला पण आली. लाईव्ह चालू आहे. चला, दोघींनी काय करा, युनिट 7 आहे बघा, अल्जेब्रिक एक्सप्रेशन नावाचं, तो चॅप्टर काढून घ्या सर्वांनी, दोघींनी. अल्जेब्रिक एक्सप्रेशन नावाचा टॉपिक आहे. माझा आवाज येत असेल तर येस सर म्हणा, येस टाईप करा. श्रावणी आणि आचल. माझा आवाज, बोर्ड व्यवस्थित क्लिअर दिसत असेल तर येस टाईप करा. माझा आवाज व्यवस्थित असेल तर येस टाईप करा. येस, चला चला, येते, ठीक आहे, हरकत नाही. चला, आता येतो बघ आवाज. चला, करायचं स्टार्ट मग. येस, चला चला, येते, ठीक आहे, हरकत. चला बघा, आपण चॅप्टर नंबर 7 घेणार आहोत आज अल्जेब्राचा. त्याचं चॅप्टर नंबर 29 नंबरचा चॅप्टर आहे बघा तो, चॅप्टर नंबर 29. सर्वांनी चॅप्टर नंबर 29 काढून घ्या. घ्या. काढला का चॅप्टर नंबर 29? ज्याला चॅप्टर कळाला आपण कोणता घेणार आहेत, त्यांना चॅप्टरचा नंबर मला टाईप करून पाठवा.
ज्याला चॅप्टरचा नंबर काय आलाय की कोणता चॅप्टर घेणार त्यांनी टाईप करून पाठवा मला, किती नंबरचा चॅप्टर घेतोय आपण. हा चला ठीक आहे, श्रावणला कळालं चॅप्टर नंबर 29, व्हेरी गुड. आचल चल बा, सांग कोणता नंबर चॅप्टर येतो. चॅप्टर नंबर 20, चल ठीक आहे. चला बघा, त्याचे तो चॅप्टरचं नाव आहे आपला अल्जेब्राचा, अल्जेब्रिक एक्सप्रेशन. अल्जेब्रिक एक्सप्रेशन मध्ये तुम्हाला आता terms, coefficient, monomial, polynomial, like terms, addition, subtraction, value of an algebraic expression आणि प्रोडक्ट ऑफ बायनॉमियल्स हे सर्व कन्सेप्ट आहेत. तर मी आज तुम्हाला अल्जेब्रिक एक्सप्रेशन तुम्हाला त्याचं पूर्ण बेसिक सांगतो. बघा, एक इक्वेशन आहे, इक्वेशनचे तीन टाईप पडतात. एक पडतं लिनियर इक्वेशन, सेकंड येतं क्वाड्रॅटिक इक्वेशन, तिसरं येतं क्युबिक. बघा, हे तीन इक्वेशनचा काय फरक आहे. असं इक्वेशन ज्याच्या म्हणजे जे व्हेरिएबल आहेत त्याचा जो पॉवर असतो ना, पॉवर. सर ऑनलाईन क्लास आजपासून रेग्युलर होणार आहेत का? हो, रेग्युलर होणार आहेत. रोज 7:30 वाजता आपण ऑनलाईन घेणार आहेत. तर बघा काय दिले मी, linear equation, quadratic equation, cubic equation. असं इक्वेशन ज्यामधील व्हेरिएबलचा हायेस्ट पॉवर किती असतो बाळांनो, 1 असतो, त्याला आपण काय म्हणतो, लिनियर इक्वेशन म्हणतो. पॉवर म्हणजे कोणता, त्याच्या डोक्यावरचा नंबर. क्वाड्रेटिक इक्वेशन काय असणार आहे मग, असं इक्वेशन ज्याचा मध्ये जे व्हेरिएबल यूज केले त्याचा पॉवर किती असतो, हायेस्ट 2. क्युबिक मध्ये किती असतो पॉवर बाळांनो, हायेस्ट 3. तर ह्यानुसार आपल्याला जे टॉपिक शिकायचे आता त्याच्यामध्ये वेगवेगळे काय केले आपल्याला इक्वेशन दिलेले आहेत. त्यात मग वेगवेगळे टाईपचे असतील. मग समजा लिनियर, क्वाड्रेटिक, क्युबिक हे वेगवेगळे टाईपचे इक्वेशन असतील. तर पॉईंट वाईज जर आपण गेलो तर पहिले तुम्हाला विचारले टर्म्स. तर टर्म्स म्हणजे काय असतं बघा, 4x + 3y = 0 हे एक इक्वेशन आहे. तर त्या इक्वेशन मध्ये टर्म्स कोणती आहे बाळांनो, हे 4x काय असणार आहे बाळांनो, आपली एक टर्म्स असणार आहे. दुसरी कोणती आहे, 3y काय असणार आहे, टर्म्स असणार आहे. म्हणजे बघा एक कोइफिशियंट, एक नंबर या दोघांना तयार होऊन आणि ऍडिशन सबट्रॅक्शन या दोन साईन न जोडलेली जी टर्म असतात त्यांना आपण टर्म्स म्हणतो. तर आता आपण पाठ शिकणार कोइफिशियंट. कोणत्याही व्हेरिएबलच्या अगोदरचा नंबर काय असतो? कोइफिशियंट असतो. समजलं? आणि व्हेरिएबल म्हणजे कोणते? अल्फाबेट्स. तर अल्फाबेट्स कोणते आहेत आपले? ए टू झेड पर्यंतचे जे काही अल्फाबेट्स आहेत यांना आपण काय म्हणतो? व्हेरिएबल्स म्हणतो. आता मोनोमियल, बायनोमियल, ट्रायनॉमियल हे टर्म्स नुसार त्याची कॅटेगरी पडते. तर टर्म्स नुसार त्याचे तीन प्रकार कोणते पडतात? सर्वप्रथम पडतो मोनोमियल, दुसरा पडतो बायनोमियल, तिसरा पडतो ट्रायनॉमियल. तर मोनोमियल म्हणजे काय? फक्त सिंगल टर्म, एकच टर्म असली पाहिजे, त्याला आपण काय म्हणतो? मोनोमियल. तर मी कोणती घेतली? 2x. Binomial म्हणजे काय? दोन टर्म्स असले पाहिजे, तर 2x plus 3y. बघा, दोन टर्म्स आहेत. ट्रायनॉमियल म्हणजे किती असलं पाहिजे? तीन टर्म असल्या पाहिजे. आहेत का नाही तीन टर्म्स? 4x plus 3y plus 6. तर पॉलिनॉमियल आणखी कोणते असणार आहे बाळांनो? बघा, पॉलिनॉमियल म्हणजे काय? पॉली म्हणजे काय? जास्त, म्हणजे भरपूर, म्हणजे तीनच्या पुढं, तर म्हणजे किती? चार टर्म्स असले पाहिजे. तर 4x square plus 4x plus 3 3 4x cube टाकू आपण ना. 4x square 3x plus 9. बघा, चार टर्म आहेत. 4x cube plus 4x square plus 3x plus 9 असे टर्म झाल्या, चार टर्म झाल्या. म्हणून आपण याला काय कन्सिडर करणार आहेत? पॉलिनॉमियल कन्सिडर करणार आहेत. आता लाईक टर्म्स ना, लाईक टर्म्स बघू काय असतात. लाईक टर्म्स श्रावणींना माहिती आहे. बघा, आपण अल्जेब्रामध्ये शिकलो होतो बघा. लाईक टर्म्स म्हणजे कसे कन्सिडर करतो तू? तो 4x असेल आणि इकडं 9x square आहे, इकडं 9xy आहे आणि इकडं 7xy आहे. मी जर तुला म्हणलं याच्यात लाईक टर्म सांग, तर कोणते लाईक टर्म सांगणार तू? ही 4x square कोणासोबत लाईक टर्म्स आहे? 9x square सोबत लाईक टर्म्स आहे. का बरं? कारण की त्यांचा एक्सचा जो पॉवर आहे ना, तो दोघांचा पण सेम आहे आणि व्हेरिएबल पण एकच यूज केले. म्हणजे व्हेरिएबल आणि पॉवर दोन जर सेम असेल त्याचे, ते काय असणार आहे? लाईक टर्म्स असणार आहे. दुसऱ्यामध्ये काय? एक्स वाय एक्स वाय. बघा, एक्सचा पॉवर पण 1 आहे, इथे एक्सचा पॉवर पण 1 आहे, इथं वायचा पॉवर पण 1 आहे आणि इथं पण वायचा पॉवर 1 आहे. दोन्ही काय असणार बाळांनो? एक्स वाय सेम आहेत. तर आपण काय कन्सिडर करणार आहे? 9xy आणि 7xy काय असणार आहे? Like terms. मग आता अनलाईक टर्म्स कोणते होणार? समजा 9 इथं 9x square Y आणि तिथं फक्त 7xy आलं, तर ते लाईक टर्म्स होतील का? नाही. का बरं? कारण की एक्स स्क्वेअर किती पॉवर किती आहे? 2 आहे. किती एक्सचा पॉवर किती आहे? 1 आहे. म्हणून ते लाईक टर्म्स होतील का? तर नाही. तर हे आपण काय बघितलं आज? याचं बेसिक बघितले. तर आता याचं काय करायचं आहे? त्याला ऍडिशन सबट्रॅक्शन करायचे. बघा, आता श्रावणीनं ऍडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन हे बघितलेलं आहे, बरोबर आहे की नाही? तर त्यानुसार आपण काय करणार आहे? याचं सोल्युशन आहे. इथून पुढे प्रॅक्टिस सेट आपण स्टार्ट करणार आहे. तर मी जे बेसिक सांगितलं, हे जर दोघींना कळालं असेल तर त्यांनी मला एकदा प्रेझेन्स ओके सर टाईप करा.
हे जर दोघींना कळालं असेल तर ओके सर टाईप करा. चला, पाच जण लाईव्ह येतं. मला पाच जण पहिले जे जे क्लास बघताय त्यांनी एकदा मला प्रेझेंट सर म्हणून आपला मेसेज टाईप करा. चला, श्रावणीला कळालं? आचल, कळाला का? बघा, मेसेज टाईप करा. मेसेज टाईप केल्यानंतरच मला कळते की काय समजते काय नाही. आचल, समजलं असेल तर ओके सर टाईप कर बा. Sir, same power and different coefficient असेल तर चालेल बा? हो, आहेत. Same power and different coefficient जरी असला तरी चालेल, पण व्हेरिएबल सेम पाहिजे. इथं बघितलं एक्स वाय, तिथं पण एक्स वाय. व्हेरिएबल सेम वापरले नाही आपण. कोइफिशियंट अलग अलग चालतील, पण ते जे व्हेरिएबल वापरलो ते व्हेरिएबलचे पॉवर आणि ते व्हेरिएबल सेम पाहिजे. आज जे कोणी ॲबसेंट असतील, तुम्ही दोघींनी काय करा, त्यांना पर्सनल मेसेज, मी तर बोलणारच आहे, पण तुम्ही पण सांगा की सर दररोज 7:30 वाजता लाईव्ह लेक्चर घेणार आहेत. आज कदाचित त्यांना माहीत नसल्यामुळे त्यांनी थोडीशी आता थोडीशी स्ट्रेंथ कमी पण राहील, कारण की स्टेट बोर्डवाल्यांच्या परीक्षा चालू आहेत, तर त्यामुळे आता फक्त सीबीएसईचे मुलं जॉईन होतील. तर जे जे ना तुम्हाला पॉसिबल होईल सांगणं, त्यांना तुम्ही सांगा. आज आपण तरी त्यांना जे त्यांचं मिस होईल ते त्यांना ऑनलाईन बघायला सांगू. तर आपण 29.1 स्टार्ट करणार आहेत. तर 29.1 काढा बाळांनो.
बघा, पहिला क्वेश्चन दिला तुम्हाला, a is equal to 2, b is equal to 1. हा क्वेश्चन श्रावणीला येतो बरं का. श्रावणी शिकलेली आहे सीबीएसई मध्ये. या टाईपचे क्वेश्चन घेतलेले आहेत बा आपण. हा क्वेश्चन सीबीएसईच्या मुलांना येतो, मला माहिती आहे श्रावणीला हा क्वेश्चन येतोय. तर ह्या टाईपचे क्वेश्चन तिने बघितलेले आहेत. ए बी सी ची किंमत ठेवायची आणि आन्सर काढायचं. बघा, ह्या टाईपचे क्वेश्चन तुम्हाला काय करायचंय, ए ची किंमत दिली 2, बी ची दिली 1, सी ची दिली -2. ह्या इक्वेशन मध्ये ठेवायची आणि त्या इक्वेशन मध्ये ठेवून त्याची व्हॅल्यू काढायची, बरोबर आहे की नाही? आपल्याला विचारले किंमत किती, 0 is equal to 0 नाही, ते किंमत विचारले आपल्याला. तर सिम्पल आहे, ए ची किंमत ठेवायची 2, ए म्हणजे किती आहे 2, बी म्हणजे किती आहे 1, सी म्हणजे किती आहे बाळांनो -2, बरोबर आहे की नाही? Is equal to आपल्याला काढायचंय, तर 2 जशाच तसे, 2 प्लस 1 3. हे जे 2 आहेत मल्टिप्लिकेशन मध्ये ते फक्त ए प्लस बी ला मल्टिप्लिकेशन मध्ये आहेत, ते सी ला मल्टिप्लिकेशन मध्ये म्हणजे दोघांना सगळ्यांना 2 न मल्टिप्लाय करायचं नाही. हे मायनस आणि मायनस झालं प्लस, बरोबर आहे. तर 2 3 जा 6 प्लस 2 मतलब 8. तर ऑप्शन नंबर असणार आहे बाळांनो आपलं 4. ज्याला क्वेश्चन का आला त्यानं यस सर टाईप करा. Sir option number 4, yes, very good, right बा. मित्र म्हणलो होतो ना तुला येते म्हणून. आजल काय आला बा? चला ठीक आहे सर, ऑप्शन नंबर 4. चला आचल का आला बा? आज लाईव्ह चार जण बघताय, आचल, श्रावणी, आणखी दोघ जण कोणी बघताय, त्याने फक्त मला एकदा मेसेज करा, प्रेझेंट सर म्हणून टाईप करा जे कोणी बघताय, म्हणजे मग त्यांना इंटरॅक्शन करताना त्यांना आणखी समजायला सुरुवात समजेल. आणखी जे दोघ जण लाईव्ह आहेत ना, त्याने आपलं मेसेज टाईप करा प्रेझेंट सर म्हणून, म्हणजे मला इंटरॅक्शन करत बोलायला आणखी फायदा होतो. आचल, समजलं का बा? ज्याला समजलं त्याने दुसरा क्वेश्चन सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. श्रावण, दुसरा क्वेश्चन सॉल्व्ह करायचा प्रयत्न कर बा. तुला सांगितलं A plus B multiplicative inverse सांगितलंय तुला. चला, आचलला पण कळाला आता. चला बघा, दुसरा क्वेश्चन घेतोय आता मी. काय सांगितलंय? If the multiplicative inverse. आता मल्टिप्लिकेटिव्ह इनव्हर्स काय असतं बघा. मी जर म्हणलं तुम्हाला 2 चा मल्टिप्लिकेटिव्ह इनव्हर्स सांगा, तर तुम्ही काय समजायचं? 1/2, म्हणजे त्या नंबरचा गुणाकार कोणासोबत? त्या नंबरच्या रेसिप्रोकल सोबत. मी जर म्हणलं 4x चा मल्टिप्लिकेटिव्ह इनव्हर्स सांगा, तर काय सांगणार? 1/4x. कळलं? ते उलटा सांगायचं नंबर फक्त, तर तो असतो मल्टिप्लिकेटिव्ह इनव्हर्स. तर तुम्हाला इथे सांगितलंय की if the multiplicative inverse of a plus b, आता ए प्लस बी चा मल्टिप्लिकेटिव्ह इनव्हर्स काय असणार आहे? काय असणार आहे बाळांनो? 1 upon a plus b, बरोबर आहे की नाही? जसं आपण एक्स चा मल्टिप्लिकेटिव्ह इनव्हर्स काय करतो? 1 बाय एक्स, तर ए असणार आहे 1 upon a plus b. Sir, multiplicative inverse means what? बघ, सांगितलं आता, समजलं का? कोणत्याही नंबरचा रेसिप्रोकल आणि त्या दोघांचा गुणाकार जर केला तर ते येतो 1. तर मल्टिप्लिकेटिव्ह इनव्हर्स काय असतो? ए प्लस बी चा 1 upon a plus b. तर तो किती सांगितलं तुम्हाला? 12 सांगितलाय की दोघांचा मल्टिप्लिकेटिव्ह इनव्हर्स केला तर किती येणार आहे? किती येणार आहे बाळांनो? आपण तुम्हाला सांगितलं, if the multiplication a plus b is minus 1 upon minus 12, sorry. तर काय सांगितलंय बघा, कोणतेही दोन मल्टिप्लिकेटिव्ह इनव्हर्स आहेत, a plus b into 1 upon a plus b is equal to 1 आहे. तर मल्टिप्लिकेटिव्ह इनव्हर्स तुम्हाला सांगितलं ए प्लस बी चा कोण? -1 बाय 12. तर ए प्लस बी जशाच तसे वन मायनस वन बाय 12चा गुणाकार जर केला तर किती येणार आहे? वन येणार आहे. का? कारण की मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्सचा जर गुणाकार केला एकमेकांसोबत तर आन्सर त्याचं व्हॅल्यू असते वन. तर ए प्लस बी चा मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स असणार आहे one upon a plus b is equal to one. पण त्यांनी आपल्या क्वेश्चन मध्ये काय सांगितलंय की ए प्लस बी आहे ना, त्याचा जो मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स असणार आहे तो मायनस वन अपॉन 12 आहे, is equal to one असणार. तर तुम्हाला तिथे ए ची किंमत दिली, किती दिली बा त्यांना? मायनस फोर. तर ठेवा मायनस. बघा, a plus b into minus one काय येणार आहे? काय येणार आहे बाळांनो? Minus a minus b divided by 12 is equal to one. आता हे 12 गेले भागाकारातले गुणाकारात, तर minus a minus b is equal to 12. Minus a त्या साईडला गेले, प्लस झाले, तर 12 प्लस ए. तर ए ची किंमत दिली तुम्हाला किती आहे? ए ची किंमत दिली बाळांनो तुम्हाला मायनस फोर. तर 12 मायनस फोर येतात एट. तर मायनस बी ची किंमत जर आठ आहे तर बी ची किंमत असणार आहे मायनस आठ. झालं. ज्याला हा क्वेश्चन कळाला, ऑप्शन नंबर 4 आहे, ज्याला क्वेश्चन कळाला त्यानं ओके सर टाईप करा. सर, वन अपॉन मायनस 10. हा, चालते बा. मी काय केलं, प्लस वन जे होतं ना त्याला मायनस टाकलं बा. आपण साईन इंटरचेंज करू शकतो, काय हरकत नाही बा. तरी पण आन्सर सेमच येते. ज्याला वाटते बघा, मायनस 12 घेतल्यानंतर कसं येते बघा. इकडे रफ मध्ये करून दाखवतो. हे ए प्लस बी भागाकार मायनस 12 होते, ते इकडे गेले, ते झाले मायनस 12. ए ची किंमत minus four plus b is equal to minus 12. Minus four त्या साईडला गेले, प्लस झाले, minus 12 plus four is equal to eight. सेमच आन्सर येते बा, मायनस एटच आन्सर सेमच येते. फक्त रूल काय म्हणतो? डिनॉमिनेटर मध्ये मायनस साईन ठेवायचं नाही, न्यूमरेटर मध्ये साईन ठेवायचं. नो सर, काय नो सर आहे का हो सर आहे? श्रावणीला क्वेश्चन कळाला का? श्रावणीला कळाला क्वेश्चन हा?
सर, क्वेश्चन समजलाच नाही. बघ बा, सिंपल होतं. तुला काय म्हणलं होतं? ए प्लस बी आणि त्याचा जो मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स आहे त्याची व्हॅल्यू -1/12. तर ए प्लस बी चा मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स काय असणार आहे? 1 upon a plus b, बरोबर आहे की नाही? तर त्या दोघांचा गुणाकार असणार आहे वन. त्याची व्हॅल्यू असते वन दोघांच्या गुणाकाराची.
थोडा आवाजाचा प्रॉब्लेम झालाय. आता आवाज येतोय का? माईकची थोडीशी चार्जिंग संपली. आता आवाज येतोय का? आज आपण काय करू बाळांनो, फक्त हा पॉवरच घेऊ. एवढाच क्वेश्चन मी तुम्हाला परत समजून सांगतो. एक क्वेश्चन तू, बाकीचे क्वेश्चन आपण उद्या घेऊ. आता लास्ट क्वेश्चन होता एक, मी तुम्हाला समजून सांगतो. उद्यापासून कंप्लीट आपली 1 ते 1.5 तासाची बॅच चालणार आहे. आज मी सगळ्यांना सांगतो, आज बरेच जण अबसेंट आहेत. बघा, आवाज येतोय का? चला, आता थोडंसं माईकचा प्रॉब्लेम झालाय.
सर आवाज आता चल बघा, मी एकदा परत समजून सांगतो ते. तुम्हाला काय सांगितलं, ए प्लस बी चा जो मल्टिप्लिकेटिव्ह इनव्हर्स आहे तो -1/12 आहे, तर दोघांचा गुणाकार असतो 1. तर a plus b into -1 काय असते, minus a minus b upon 12 is equal to 1. 12 होते भागाकार, ते गेले गुणाकार, तर minus a minus b is equal to 12. पण कोणते 12 प्लस 12 तिकडं, कारण की इकडे डिनॉमिनेटरमध्ये प्लस होते म्हणून घेतलं होतं मी. तर मायनस ए त्या साईडला गेले, प्लस ए झाले, तर 12 प्लस ए म्हणजे 12, ए ची किंमत ठेवली -4, तर 12 मायनस 4 म्हणजे 8. जर मायनस बी 8 असेल तर प्लस बी किती असणार आहे, त्याच्या opposite b is equal to minus 8. तर ऑप्शन नंबर 4. चला ठीक आहे, चला अक्षर आली होती का? आता आवाज येतोय का? ज्यांना आवाज येत नाही येस टाईप करा. जर आवाज येत नाही येस टाईप करा. आवाज आले? आवाज आले ना? सर आवाज येत आहे, ओके ठीक आहे. चला आज थोडासा प्रॉब्लेम झालाय, माईकची चार्जिंग नव्हती माईकमध्ये. हा क्वेश्चन समजला का? Sir I am very late, sorry. ठीक आहे, ओके, हरकत नाही बा. तुरंत रिव्हर्समध्ये जे जे शिकवले ते समजून घे. आज रिया अबसेंट आहे, श्रावणी कवळे अबसेंट आहे, बॉईजमध्ये पण अबसेंट आहेत बरेच मुलं. आज कदाचित त्यांना माहीत नसेल लाईव्हचं. उद्यापासून सर्वांना मी सांगणार आहे, तुम्ही पण जेवढ्यांना पॉसिबल तेवढं सांगा. तुमच्या आजूबाजूला जे कोणी विद्यार्थी असतील स्कॉलरशिप बॅच इयर क्लास 7वीला, म्हणजे जे आता 8वीत जाणार आहे, ज्यांना स्कॉलरशिप शिकायचे त्यांना पण आपल्या ऑनलाईन बॅचमध्ये जॉईन करा. नंतर हीच बॅच त्या मुलांसाठी, म्हणजे जे मुलं बाहेर गावी आहेत त्यांच्यासाठी ऑनलाईन मार्फत सुद्धा आपण घेणार आहे. तर जेवढ्यांना शक्य होईल तुम्ही तेवढ्या विद्यार्थ्यांपर्यंत हा मेसेज पोहोचवा.
तुमच्या जेवढ्या मैत्रिणी असतील, तुमच्या आजूबाजूला राहणारे, ज्या आठवीमध्ये जातील आता, त्यांना सगळ्यांना हे स्कॉलरशिपची बॅचची इन्फॉर्मेशन द्या. त्या सगळ्यांना उद्या जास्तीत जास्त पर्यंत विद्यार्थ्यांना जॉईन करायचा प्रयत्न करा बघा, कारण की प्रत्येकापर्यंत ही नॉलेज आपल्याला शेअर करायचे. सर बघा, क्वेश्चन जर समजला असेल तर ओके सर टाईप करा. जर हा क्वेश्चन कळाला तर ओके सर टाईप करा. जर क्वेश्चन कळाला मी शिकवलेला तर ओके सर टाईप करा. आज थोडासा माईकचा प्रॉब्लेम आहे आजच्या. उद्यापासून सर्वांनी रेग्युलर मध्ये क्लिअर करून घ्या. ठीक आहे, आज आपण काय करू, आजच्या दिवस थांबू.